नमस्कार, आपण ऑलरेडी एक पार्ट बघितलेला आहे वजन कमी करण्याचा. आज मी त्याचा दुसरा पार्ट घेऊन आलेली आहे. पहिल्या पार्टमध्ये मी तुम्हाला वजन उन्हाळ्यामध्ये कमी करण्याचा अगदी सोपे मार्ग सांगितले होते आणि बरेच काही असे कारणं दिले होते की ऑटोमॅटिक उन्हाळ्यात वजन कमी होते, जसं की आपल्याला भरपूर प्रमाणात तहान लागते आणि आपण पाणी जास्त पितो म्हणून ऑटोमॅटिक उन्हाळ्यामध्ये आपल्या पाण्यामुळे वजन कमी होते, कारण की पाणी जास्त पिल्यामुळे काही शरीरातले असे टॉक्सिस आहेत जे युरिनद्वारे बाहेर पडत आहेत आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, पाणी जास्त पिल्यामुळे आपली भूकही कंट्रोल होते आणि आपलं वजन कमी होते. तर दुसरा पार्ट मी असंही सांगितलेला होता एक की ती गोष्ट अशी की आपण उन्हाळ्यामध्ये जे फळं आपल्याला अवेलेबल होत असतात ते म्हणजे आहे टरबूज, खरबूज हे फळं आहे ज्याच्यामध्ये पाणी अगदी जास्त प्रमाणात आहे, त्याच्यामुळे सुद्धा वजन जे आहे ते आपलं वजन कंट्रोल होत असते. आज आपण दुसरा पार्ट बघणार आहोत की उन्हाळ्यामध्ये वजन आणखीन कमी करण्याचे आणखीन कुठले सोपे उपाय आहे आणि तुम्ही खाऊन पिऊन वजन कसं कमी करू शकता. अगदी चांगला उपाय म्हणजे उन्हाळ्यामध्ये बरेच जण लस्सी पितात. मी लस्सीच्या बाबतीत तुम्हाला एक गोष्ट महत्त्वाची ही सांगेल की जेव्हा आपण लस्सी पिण्याचा विचार करतोय तेव्हा त्याच्यात आपण बऱ्याच प्रमाणामध्ये साखर टाकण्याचा विचार करतोय. लस्सीच्या ऐवजी तुम्ही छान थंडगार ताक घ्या, त्या ताकामध्ये मस्त काळं मीठ टाका किंवा ताक मसाला टाका, छास मसाला टाका आणि तुम्ही थंडगार ताक प्या. ताक पिल्यामुळे तुमच्या शरीरामधले बरेच विषारी द्रव्य बाहेर पडतात. ताक पिल्यामुळे वजन नियंत्रित होते. ताक पिल्यामुळे तुमच्या चेहऱ्याचा रंग आणखी जास्त उजळतो. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या ताक पिल्यामुळे तुम्हाला कंट्रोलमध्ये होतात आणि तुमचं वजन जे आहे ते वजन नियंत्रित होते. आणखीन आपण याच्या प्लस बघूया तर बघा, उन्हाळ्यामध्ये अन्न हे लवकर खराब होते म्हणून ज्या पण महिला अशा असतील की त्या शिळं खाण्याच्या बऱ्याच जास्त आहारी असतील, बऱ्याच महिलांना शिळं खाण्याची बरीच सवय असते, उन्हाळ्यामध्ये ते शिळं खाणं बंद होते कारण की उन्हाळ्यामध्ये अन्न लवकर नासतं आणि त्याच्यामुळे शिळं खाणं कमी होते. हेही एक कारण आहे की वजन ऑटोमॅटिक कमी होत आहे. जर तुम्ही रेग्युलर शिळं खात असाल तर मी तुम्हाला सगळ्यांना माहिती सांगते की प्लीज शिळं खाणं बंद करा. अनेक प्रकारचे बॅक्टेरियाज त्यामध्ये तयार होतात. मी असं म्हणत नाही शिळं अन्न फेकून द्या, पण मी तुम्हाला हे म्हणत आहे की प्लीज शिळं अन्न शिळं राहणार इतकं शिजवूच नका. थोडक्यात आणि कमी प्रमाणातच अन्न बनवायची सवय ठेवा. भरपूर सारी काकडी खा. काकडी खाल्ल्याने वजन कमी होते. काकडी खाल्ल्यामुळे बॉडी हायड्रेट राहते. काकडी खाल्ल्यामुळे तुमचं वजन नियंत्रित होते. काकडी खाल्ल्यामुळे तुमचा चेहरा छान होतो. काकडी खाल्ल्यामुळे तुमच्या डोळ्यांची दृष्टी अतिशय चांगली होते आणि काकडी खाल्ल्यामुळे तुम्ही खूप लवकरच स्लिम होण्याचं स्वप्न गाठू शकतात. म्हणून काकडी खाणं चांगलं आहे. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच जणांचा चहा प्रेमींचा चहा कमी होतो, त्याच्यामुळे बरोबर आहे की चहा कमी झाला म्हणजे साखर कमी होते आणि त्यामुळे सुद्धा वजन कमी होते. बरेच जण उन्हाळ्यामध्ये इकडून तिकडे गावी जात असतात, जाणं येणं यामध्ये सुद्धा त्यांची बरेचशा कॅलरीज जातात आणि वेगवेगळ्या ठिकाणी गेल्यामुळे बऱ्याच ठिकाणची त्यांची काही वाईट सवयी ज्या असतात घरच्या त्याही सुटतात, त्याच्यामुळे सुद्धा वजन नियंत्रित झालेलं दिसून येते.
थोडं वेगळं आहे, पण ॲक्च्युली खरं आहे की ह्याही गोष्टी ॲक्च्युली लागू होत आहेत तुमच्या वजन कमी होण्यासाठी. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल, उन्हाळा तुमच्यासाठी अतिशय चांगला आहे. उन्हाळ्यामध्ये स्वतःला चालायला आणि फिरायला लावायची सवय लावा. यामुळे तुम्हाला घाम खूप लवकर येणार आणि जितका लवकर घाम येतो तितक्या आपल्या कॅलरीज बर्न होतात, फॅट बर्न होते आणि लवकरात लवकर तुमचं वजन कमी होते. म्हणून घाम येतील अशा ॲक्टिव्हिटीज नक्की करा, त्यामुळे तुमचं वजन अगदी लवकर नियंत्रित झालेलं दिसेल. अशाच आणखीन सेशनसाठी मला नक्की फॉलो करा. मी तुम्हाला पुन्हा आणखीन एक परफेक्ट प्लॅन घेऊन येत आहे, तो म्हणजे डाएट प्लॅन, की तुम्ही घरचं अन्न खाऊन कशा पद्धतीने एक नियोजन करून वजन कमी करू शकता, त्याच्यावरचं सेशन मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येत आहे. रोज दुपारी 3 वाजता आमच्याकडे फ्री लाईव्ह सेशन्स असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की उन्हाळ्यामध्ये बाहेर जाऊन तुमचीही त्वचा अगदी टॅनिंग झाली आहे का, त्यावर घरगुती उपाय कुठले आणि त्याच्यावर कुठल्या कुठल्या प्रकारच्या क्रीम्स तुम्ही वापरू शकता टॅनिंग जाण्यासाठी. त्यावर आजचं 3 वाजेचं फ्री सेशन आहे. ते अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आजचं 3 वाजेचं फ्री सेशन नक्की जॉईन करा. आज संध्याकाळी 6 वाजेपासून लहान मुलांसाठी समर कॅम्प्स मी घेऊन येत आहे. हो, ह्या समर कॅम्पमध्ये मी मुलांना शिकवणार आहे. पूर्ण 6 दिवसांचा समर कॅम्प आहे आणि ज्याची फी आहे फक्त 199 रुपये. सर्टिफाईड समर कॅम्प आहे. तुम्हाला पण तुमच्या मुलांना जर समर कॅम्पला ॲडमिशन घ्यायचं असेल तर 7755925370 या नंबरवर मला कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.